शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो.
मूलायाग्राय मध्याय मूलमध्याग्रमूर्तये क्षीणाग्रमूलमध्याय नमः पूर्णाय शंभवे. सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींनी अमृतानुभवाच्या सुरुवातीला केलेल्या नमनाच्या या श्लोकाने आपण आजच्या महाशिवरात्रीच्या दिवशी आदिगुरु भगवान श्री शिवांना प्रेमभावे दंडवत घालूया. आज भगवान शिवांच्या उपासनेचा मुख्य दिवस आहे, ज्याला आपण महाशिवरात्र म्हणतो. आजच्या रात्री 4 यामांनी त्यांची पूजा केली जाते. आजचा दिवस शिवभक्तीतही महत्वाचा मानलेला आहे आणि त्या दिवशी शिवांचं स्मरण करणं, पदोपदी भगवान शिवांच्या कृपेचं, त्यांच्या स्वरूपाचं, त्यांच्या औदार्याचं, त्यांच्या सगळ्या भक्तीचं स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याचा एक भाग म्हणून आजच्या या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे यांच्या एका अत्यंत सुंदर आणि देखण्या ग्रंथाचा परिचय मी आपल्याला करून देत आहे. भगवान शिवांचं तत्व, ज्याला शिवतत्व म्हणतात, त्या शिवतत्वाची वैशिष्ट्य, त्या शिवांच्या स्वरूपाची वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी धारण केलेल्या शरीरावर धारण केलेल्या वस्तू किंवा त्यांचं कार्य ज्याच्यातनं प्रकट होतं अशा प्रकारचे जे त्यांचं स्वरूपाची लक्षणं आहेत, त्या सगळ्या लक्षणांचा अतिशय सुंदर उहापोह परमपूज्य श्री दादांनी या ग्रंथात केलेला आहे. हे महत्वाचं याच्यासाठी आहे की आपण जेव्हा शिवभक्ती करतो तेव्हा आपण शिवांचं स्वरूप जाणून ती भक्ती केली पाहिजे. त्यांचं स्वरूप कसं आहे, त्यांचं कार्य कसं आहे हे बघून जर आपण त्या आदराने त्यांचं स्मरण केलं तर ती भक्ती सुफलित व्हायला मदत होते. या दृष्टीने परमपूज्य श्री दादांचं चित्तडोहावरील आनंदलहरी या ग्रंथाचं मी आता थोडक्यात परीक्षण करत आहे. या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे की परमपूज्य श्री दादांनी श्री शांकर साहित्य मकरंद या नावाने एक ग्रंथमाला सुरू केलेली आहे. त्या ग्रंथमालेतील हे प्रथम पुष्प आहे. 2001 साली बेळगाव येथील शिवचिदंबर मंदिरामध्ये त्यांची शंकराचार्य जयंतीच्या निमित्ताने 4 दिवसांची प्रवचनमाला झाली होती. ती 4 दिवसांची प्रवचनमाला शिवानंद लहरी या नावाचं श्रीमद आद्य शंकराचार्य स्वामी महाराजांचं 100 श्लोकांचं एक अत्यंत सुंदर स्तोत्र आहे. त्या शिवानंद लहरीच्या 38व्या श्लोकावरती परमपूज्य श्री दादांनी ही प्रवचनमाला गुंफली होती. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की या एकाच श्लोकाच्या विवरणातनं ते म्हणतात तसं त्याच्या सुरुवातीला की जसं पंढरपूरला गेल्यानंतर गर्दी असल्यामुळे कळसाचं दर्शन घेऊन देवांचं दर्शन घेतल्यासारखं होतं, तसं श्रीमदाद्य शंकराचार्य स्वामी महाराजांच्या या 100 श्लोकी स्तोत्राचं एका श्लोकाच्या माध्यमातून आपण दर्शन करूया असं त्यांनी सुरुवातीला म्हटलेलं आहे. पण याचं वैशिष्ट्य या ग्रंथाचं असं आहे की जो आचार्यांचा सिद्धांत आहे, ज्याला आपण केवलाद्वैत म्हणतो आणि जो सर्व वैदिक मतांमधला सर्वश्रेष्ठ शिरोमणी मानावा असा सिद्धांत आहे, अनुभूती आणि तत्वज्ञान या दोन्ही अंगाने, त्या केवलाद्वैत सिद्धांताचं अत्यंत सरळ, सोपं आणि सर्वसामान्य माणूस ज्याला काहीही या शास्त्रग्रंथांची माहिती नाही किंवा त्याला शास्त्र प्रक्रियेची जाणीव नाही, अशाही एखाद्या सर्वसामान्य माणसाला आचार्यांचा सिद्धांत अगदी सहजतेने समजेल, पटेल, उमजेल अशा प्रकारची सगळी मांडणी याच्या सुरुवातीलाच परमपूज्य श्री दादांनी केलेली आहे. मी आधी थोडक्यात ग्रंथाचा अंतरंग सांगतो आणि मग मूळ विषयाकडे येतो. चित्तडोहावरील आनंदलहरी भगवत पूज्यपाद श्रीमदाद्य शंकराचार्य स्वामी महाराजांच्या शिवानंद लहरी स्तोत्राचे भाव आस्वादन, सार्थ सान्वय शिवानंद लहरी स्तोत्रासहित. या ग्रंथामध्ये सुरुवातीला परमपूज्य श्री दादांची भूमिका आहे. त्यानंतर ज्येष्ठ संस्कृत पंडित आदरणीय कैलासवासी श्री विनायक गोविंद देसाई काकांनी रसास्वादन या ग्रंथाचं केलेलं आहे, ते छापलेलं आहे. त्यानंतर पुणे विद्यापीठाच्या तत्वज्ञान विभागाचे माजी प्रमुख डॉक्टर शंकर रामचंद्र तळघट्टी यांनी केलेलं या ग्रंथाचं प्रस्तवन आहे. आणि नंतर मूळ ग्रंथाला सुरुवात होते. त्याच्यामध्ये 4 प्रवचन आहेत सुरुवातीला. 4 प्रवचनांनंतर पूर्ण शिवानंद लहरी स्तोत्र, संपूर्ण 100 श्लोकांचं स्तोत्र सार्थ सान्वय प्रकाशित झालेलं आहे. त्यानंतर परिशिष्ट आहेत. त्या परिशिष्टांमध्ये शंकराचार्य स्वामी महाराजांच्या ग्रंथांची सूची, तसेच या ग्रंथामध्ये आलेली ग्रंथनाम, पदसंदर्भ सूची वगैरे अशा सगळ्या अभ्यासकांच्या दृष्टीने सूची शेवटी जोडलेल्या आहेत. अभ्यासक आणि उपासक या दोघांनाही अतिशय उत्तम ठराव असा हा ग्रंथराज आहे. आजच्या दिवशीचं वैशिष्ट्य म्हणून मी यातली थोडक्यात माहिती सांगतो, जेणेकरून सर्वांना तो वाचण्याची किंवा त्याचा अभ्यास करण्याची इच्छा उत्पन्न होईल. मुळात एखाद्या ग्रंथाची सुरुवात होते तेव्हा ज्यांचा ग्रंथ आहे त्यांच्यापासून सुरुवात केली जाते. जसं या ग्रंथात हे मूळ रचना श्रीमद भगवत पूज्यपाद आद्य शंकराचार्यांची असल्यामुळे त्यांच्या जन्मापासून सुरुवातीला दादांनी याच्यात माहिती सांगितलेली आहे की त्यांचा जन्म कसा झाला, त्यावेळची परिस्थिती काय होती आणि त्यांनी मांडलेलं मत. कारण आचार्य म्हणले की केवलाद्वैत ते एक त्यांचं म्हणजे आचार्यांचं नाव घेतलं की पहिलं केवलाद्वैत समोर डोळ्यासमोर येतं. तर त्या अद्वैत मतामध्ये हा खूप वेदांताचा भाग आहे आणि याच्यावरती अक्षरशः म्हणजे कठीणातले कठीण ग्रंथ लोकांनी रचलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांना ते दुर्बोधच वाटेल असं आहे, पण तेही सुबोध व्हावं, सहज समजावं अशा भाषेत आणि तितक्याच सोपेपणाने परमपूज्य दादांनी यात सुरुवातीला मांडलेलं आहे.
हा विवर्त हा एक त्यातली संकल्पना आहे. विवर्त म्हणजे एखाद्या कारणाच्या काल्पनिक परिवर्तनाला विवर्त असं म्हणतात. म्हणजे एखादा, आता त्याचं उदाहरण दिलं जातं वेदांतामध्ये, रज्जू सर्प, म्हणजे दोरी पडलेली असते, आपल्याला अंधारात त्या दोरीच्या जागी साप दिसतो, याला अध्यस्त विवर्त म्हणतात. आणि दुसरा एक असा आहे विवर्ताचाच प्रक्रियेचा भाग, ज्याला सोन्याचा अलंकार, म्हणजे का परिणाम वेगळा आहे, सोनं आणि अलंकार याच्यामध्ये सोनं वेगळं आहे आणि अलंकार वेगळा आहे, पण तो अलंकार बघत असताना हा अलंकार सोन्याचा आहे याची जाणीव आपल्याला असते, याला अनध्यस्थ विवर्त म्हणतात. आणि या सगळ्याचा सुंदर उहापोह परमपूज्य श्री दादांनी यात केला. आपण ऐकून माहिती असेल आपल्याला, मायावाद, चिद्विलासवाद, अजातवाद असे वेगवेगळे वादांचे मतवाद आपण ऐकलेले असतील. त्यातला शंकराचार्य स्वामी महाराजांचा जो त्याला मायावाद म्हटलं जातं, त्याला मायावाद का म्हणतात, किंवा मायावाद, अजातवाद आणि चिद्विलासवाद या तिघांची ही खरं तर परस्पर पूरक अशी मतं, भिन्नता थोडीशी आहे, म्हणजे मुळात हे एकाच अजातवादाचे भाग आहेत. याची सुंदर मांडणी परमपूज्य श्री दादांनी सुरुवातीला केलेली आहे. हा भाग समजून घेणं आवश्यक आहे, कारण हे आचार्य तत्वज्ञानाचे सगळे अगदी बेस आहेत. हे आधी नीट समजले तर आपल्याला त्यांचं तत्वज्ञान समजेल. त्यांचं तत्वज्ञान केवळ त्यांनी स्वतःच अर्ध्या श्लोकात सांगून ठेवले. ते म्हणतात ब्रह्मज्ञानावली माला या नावाच्या ग्रंथात ते सांगतात की श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. मी केवळ अर्ध्या श्लोकामध्ये कोट्यवधी ग्रंथांनी जे सांगितले ते तत्वज्ञान सांगतो. ते म्हणतात ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. ब्रह्मसत्य आहे, जग मिथ्या आहे आणि जीव ब्रह्मस्वरूपच आहे. हा त्यांच्या सिद्धांतात, त्यांच्या अद्वैत सिद्धांत आहे हा त्यांचा. त्यातलं सगळ्या विषयाचं दादांनी विवरण केलं याच्यात. मिथ्या, आता उदाहरणार्थ हा मिथ्या शब्द, आपण मिथ्या शब्द खोटं अशा अर्थाने वापरला जातो, पण मिथ्या म्हणजे खोटं नाही, वेगळं दिसणार आहे त्याच्यापेक्षा वेगळं भासणार, याला मिथ्या म्हणतात. आणि याची अतिशय उत्तम उदाहरणं देऊन, सहज सोपी उदाहरणं देऊन परमपूज्य श्री दादांनी पहिल्या प्रवचनात मांडणी केली आहे. माझ्या दृष्टीने आजवर मी काय जी थोडी बहुत पुस्तकं बघितलेली आहेत त्याच्यामध्ये शंकराचार्य स्वामी महाराजांच्या अद्वैत सिद्धांताचं इतकं सरळ आणि सहज भाष्य मी दुसरं कुठलंही बघितलेलं नाही. अगदी सर्वसामान्य माणूसही त्या सिद्धांताचा पूर्ण आवाका समजून घेऊ शकेल. त्या या पहिल्याच प्रवचनात त्याची सगळी मांडणी आहे. दुसऱ्या प्रवचनापासून मूळ विषयाला त्या सुरुवात होते, ज्या आचार्यांच्या 38व्या श्लोकाचं जे भाष्य आहे त्या 38व्या श्लोकातला एक पहिला महत्वाचा गुण दादा तिथे सांगतात. भगवान शिवांचा गुण कोणता महत्वाचा, तर औदार्य हा त्यांचा फार महत्वाचा गुण आहे. आणि भगवान शिव हे शिवतत्व हेच जगद्गुरु तत्व आहे, त्यांनाच आदिगुरु म्हणतात. त्यामुळे सद्गुरू हे पण शिवरूप मानलेले आहेत आपल्याकडे. त्या शिवांचे जे गुण आहेत ते सगळे सद्गुरूंच्या ठिकाणी पण आहेत.
ती मांडणी सगळी त्यांनी दुसऱ्या प्रवचनामध्ये फार सुंदर पद्धतीने केली की ते सद्गुरू कसे शिवरूप आहेत आणि शिवांची सर्व लक्षणं कशी सद्गुरूंच्या ठिकाणी पण आपल्याला बघायला मिळतात. त्यातला एक भाग त्यांनी सांगितले, भगवान शिव आपण म्हणतो ते कुठे राहतात तर स्मशानात राहतात. आता ह्या स्मशानात राहतात याचा जो काय तात्विक अर्थ, गूढार्थ दादांनी सांगितलाय तो फार सुंदर आहे. त्यांनी असं सांगितलंय, योगशास्त्राच्या भूमिकेने ते सांगतात की शिवांचं स्थान काय आहे तर आपल्या शरीरात योगशास्त्राप्रमाणे सहस्रार चक्र हे शिवांचं स्थान आहे. तेच शिव महाश्मशानात पण राहतात, त्यामुळे सहस्रार रूपी महाश्मशान असं दादा त्याची मांडणी करतात. आणि त्याचा अर्थ किती सुंदर सांगतात ते. ते म्हणतात एखादा स्मशानात केव्हा नेलं जातं तर जेव्हा तो मृत होतो तेव्हा स्मशानात नेलं जातं. मृत व्यक्ती कशी असते तर वृत्ती शून्य असते, त्याच्या ठिकाणी कोणतीही वृत्ती उठत नसते. तसं भगवान शिव हे कसे आहेत तर ते पूर्ण वैराग्यवान आहेत आणि त्यांच्या ठिकाणी कसलीही वृत्ती उठत नाही, ते निर्विकार आहेत. त्यामुळे अशी स्थिती जिथे येते ते स्मशान आहे. अशी स्थिती योगशास्त्राप्रमाणे सहस्रार चक्राच्या ठिकाणी येते. जेव्हा तो जीव त्या शक्तीच्या कृपेने सहस्रार चक्रामध्ये जातो तेव्हा तो पूर्ण वृत्तीशून्य निर्विकार होतो. त्यामुळे त्यांनी त्याची मांडणी अशी केली की त्यांचं खरं स्थान कसं आहे तर स्मशान आहे. कोण आहे तर ते सहस्रार चक्र आहे. त्यामुळे सहस्रार चक्ररूपी महाश्मशानात भगवान शिव राहतात अशी त्यांनी मांडणी केली. आणि याची प्राप्ती कशी होते तर त्यांच्या ठिकाणी सर्व आणि स्व अर्पण केल्याने होते ही शिवकृपा. तर त्या सर्व आणि स्वचाही ते अर्थ सांगतात की माझं आणि मी, माझं जे जे आहे ते सगळं सर्वमध्ये येतं आणि मी हा स्वमध्ये येतो. अशा प्रकारे माझं जे जे आहे ते आणि मी पण माझा हे सगळं जेव्हा भगवान शिवांच्या ठिकाणी सद्गुरूंच्या ठिकाणी समर्पण होईल तेव्हाच त्यांची पूर्ण कृपा प्राप्त होईल असं त्यांनी त्याच्यात मांडणी केलेली आहे. आता या श्लोकामध्ये प्राक पुण्याचल असा एक शब्दप्रयोग आचार्य करतात. त्या प्राक पुण्याचलाचे अतिशय सुंदर आणि वेगवेगळे खूप बहारीचे अर्थ परमपूज्य श्री दादांनी सांगितले. त्यातला एकच फक्त आपल्या महत्वाचा आहे तो सांगतो इथे, बाकी आपण ग्रंथामध्ये बघावं. शुद्ध पुण्य जितकं एखाद्या जीवाजवळ असेल तितकी त्याला भगवान शिवांची कृपा, सद्गुरूंची कृपा लाभून साधन त्याचं पूर्णत्वाला जातं असं म्हटलं जातं. तर इथे दादांनी तो हे केले, प्राक म्हणजे पूर्वजन्मीचं. माऊली जे एका ठिकाणी सांगतात की पूर्वीचे सुकृत ये जन्मी कमाई तिसरी ती पाही गुरुकृपा. तसं पूर्वीचं पुण्य जे आपल्या गाठीशी आहे शुद्ध पुण्य, त्या शुद्ध पुण्याचा संदर्भ इथे प्राक पुण्याचल म्हणून आचार्य सांगतात. आणि ते काय म्हणतात की त्या प्राक पुण्याचलावरती भगवान शिवांच्या सुधामूर्तीचा आविर्भाव होतो. सुधामूर्ती म्हणजे अमृतमय. आता भगवान शिवच मुळात मृत्यूच्या पलीकडे आहेत, मृत्युंजय आहेत ते, त्यामुळे मृत्यूच्या पलीकडे आहे ते अमृत आहे सगळं. त्यामुळे त्यांच्या अमृतमय स्वरूपाची ते प्रकट कुठे होतं तर प्राक पुण्याचलावर. इथे जे रूपक आहे ते पौर्णिमेच्या चंद्राच्या रूपकाने केलेला श्लोक आहे हा. पौर्णिमेचा चंद्र कसा त्या ह्याच्यामध्ये उगवतोय, जसा सूर्य मावळतो त्याच वेळेला इकडे पौर्णिमेला पूर्वेला चंद्र उगवत असतो. तर तो कुठे उगवतोय तर प्राक पुण्याचलावर, म्हणजे पुण्याच्या गाठी, जितकी गाठीशी पुण्य आहे त्याच्यावरती तो शिवस्वरूपाचा कृपेचा सूर्य चंद्र उगवतोय अशी मांडणी इथे केलेली आहे. आणि त्याच्या तिथे ते शिव कसे आहेत तर प्रसन्न शिव आहे. प्रसन्न शिव म्हणजे त्यांच्या तंत्रशास्त्राप्रमाणे भगवान शिवांच्या चरणपादुकांना प्रसन्न शिव म्हटलं जातं. आणि ह्या चरणपादुका त्रिकुटाच्या, म्हणजे त्रिकुट जे चक्र आहे आपल्या ब्रह्मरंध्राच्या अलीकडचं, त्या चक्रापाशी त्या सद्गुरूंचे चरण असतात. हा योगशास्त्रातला गूढार्थ परमपूज्य श्री दादांनी या प्राक पुण्याचल शब्दाच्या निमित्ताने इथे दाखवलेला आहे. आणि तिथे काय होतं तर त्या भगवान शिवांच्या मूर्तीचा उदय होतो. आणि या सगळ्या श्लोकातनं त्यांना या मांडणीमध्ये त्यांना त्या भगवान शिवांच्या कृपेने होणाऱ्या शक्तिपाताची मांडणी करायची आहे. त्यामुळे त्यांनी तो शक्तिपाताचा विषय इथे मांडलेला आहे की ते प्राक पुण्य, शुद्ध पुण्य जितकं असेल तितक्या प्रमाणात भगवान शिवांच्या कृपेने सद्गुरूंची भेट होते आणि सद्गुरूंच्या कृपेने भगवान शिवांची प्राप्ती होते, असा तो क्रम आहे योग शास्त्रांचा. तो त्यांनी इथे या प्राक पुण्याचलाच्या संदर्भाने दाखवलेला आहे. आता तिसऱ्या, हे दोन प्रवचनं झाली. तिसऱ्या प्रवचनामध्ये त्यांनी याच शिवानंद लहरीच्या 98व्या श्लोकाच्या संदर्भाने भगवान शिवांना अर्पण केलेली जी 100 श्लोक आहेत त्याला भगवान आद्य शंकराचार्य स्वामी महाराजांनी कविता कन्या म्हटलंय आपली. आणि ती मी सालंकृत अशी कविता कन्या मी भगवान शिवांच्या चरणी अर्पण करतोय असं म्हटलंय. त्या कविता कन्येचं सगळं असं अतिशय रसात्मक वर्णन परमपूज्य श्री दादांनी केले की ती कशी आहे कविता कन्या. तो खूप महत्वाचा भाग आहे, पण तो त्या मूळ श्लोकात, मूळ ग्रंथातनं बघणं जास्त संयुक्तिक ठरेल. तिथे त्यांनी त्या अमृतकलेच्या शक्तिपाताचाही संदर्भ दिलाय की तो जेव्हा असा अमृतकलेचा शक्तिपात होतो तेव्हा कसा अनुभव येतो, शरीरात त्यावेळी काय बदल होतात, जे ज्ञानेश्वर महाराजांनी 6व्या अध्यायामध्ये वर्णन करून सांगितले, तोही भाग परमपूज्य श्री दादांनी इथे सविस्तर सांगितलेला आहे. आणि त्याच्या पुढे ते भगवान शिवांचं जे वर्णन आचार्य या श्लोकात करतात की त्यांनी मृग धरले, मृग म्हणजे हरिण हातात धरलेलं आहे, ते पंचमुख आहे, त्यांनी त्यांचं प्रसन्न सोम असं त्यांचं रूप आहे, ते पूर्ण स्तमोमोचक आहेत, असं या सगळ्या एकेका शब्दावरती अतिशय बहारीचं विवरण परमपूज्य श्री दादांनी केलेलं आहे. त्याच याच्यामध्ये ते शक्तिपाताची प्रक्रियाही सविस्तर सांगतात आणि त्या शक्तिपाताच्या प्रक्रियेने साधकाला येणाऱ्या अनुभवाचंही मांडणी परमपूज्य श्री दादा इथे करतात. ह्या तिन्ही प्रवचनांमध्ये हा जो शक्तिपाताचा जो धागा त्यांनी दाखवलेला आहे तो बघताना फार आनंद होतो आपल्याला, फार विशेष पद्धतीने त्यांनी ते गुंफत आणलेलं आहे सगळं. आणि चौथ्या प्रवचनामध्ये त्यांनी शिव आणि विष्णू कसे एक आहेत हा भाग सांगितलेला आहे. त्याच्यात गुरुपरंपरांचा भाग सांगताना म्हणतात आपल्याला माहिती पण आहे की भगवान निवृत्तीनाथ महाराज हे शिव होते तर ज्ञानेश्वर महाराज हे विष्णू आहेत, गोरक्षनाथ महाराज हे शिव होते तर गहिनीनाथ महाराज हे विष्णू आहेत, असं ते क्रमाने पुन्हा शिव विष्णू गुरु शिष्य परंपरेने येत असतात. तो भाग परमपूज्य श्री दादा सांगतात. आणि त्या संदर्भात त्यांनी एक पतंजलींच्या चरित्रातली फार सुंदर हकीकत सांगितलेली आहे भगवान पतंजली हे शेषांचे अवतार मानले जातात. त्यांनीच पाणिनींच्या रूपाने व्याकरणाची रचना केली, त्यांनीच चरकाचार्यांच्या रूपाने आयुर्वेदाची रचना केली. हे सगळे शिवावतार आहेत, शेषावतार आहेत. आणि हेच पुढे चंद्र शर्मा नावाने आले, तेच शेषावतार आहेत असं वर्णन एका ठिकाणी आले. चंद्र शर्मा हेच आद्य शंकराचार्य स्वामी महाराजांचे गुरु गोविंद यती, पूर्वाश्रमीचं त्यांचं नाव चंद्र शर्मा. त्यांच्या संदर्भातली एक विशेष हकीकत परमपूज्य श्री दादांनी अगदी सविस्तर सांगितली आहे. तो विषय थोडा वाढेल म्हणून मी आता सांगत नाही, वाचकांनी तो मूळ ग्रंथातनच बघावा. आणि या श्लोकात जे वर्णन येतं ते महामहेश्वर स्वरूपाचं वर्णन येतं. पण हेच महामहेश्वर म्हणजे तंत्रशास्त्राप्रमाणे जे शिवरूप आहेत वेगवेगळे, त्यातला जो महामहेश्वर हे रूप आहे त्या महामहेश्वर रूपाचं वर्णन आचार्यांनी या 38व्या श्लोकात केलंय. त्याच महामहेश्वर रूपामधून अर्धनारी नटेश्वर रूप आणि त्याच महामहेश्वर रूपातून म्हणजे या श्लोकाच्या विवरणातून दक्षिणामूर्ती रूप कसं प्रकट होतं हे परमपूज्य श्री दादांनी या ग्रंथामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. दक्षिणामूर्ती हे भगवान शिवांचं गुरुरूप आहे. ते गुरोस्तु मौनम व्याख्यानम शिष्यास्तु छिन्न संशयाः असं त्यांचं वर्णन केलं की ते काही बोलत नाहीत, ते शांत बसतात आणि शिष्यांच्या अंतःकरणातल्या सर्व शंकांची आपोआपच निरसन होतं असं त्या भगवान शिवांचं ते जे रूप आहे, त्यांचं जे वर्णन केलंय सगळं, ते ती तिन्ही रूपं कशी या एकाच आचार्यांच्या श्लोकामधून आपल्याला बघता येतात हे बहारीचं विवरण परमपूज्य श्री दादांनी केलेलं आहे. हा ग्रंथ सविस्तर वाचावा, अभ्यासावा असाच आहे. एकदा वाचून समजणार नाही, 2-3 वेळा वाचावा लागेल आणि इतकं त्यातनं विविध अर्थाचे धुमारे लागतील की आनंद, कारण त्याचं नावच चित्तडोहावरील आनंदलहरी आहे. याचा अर्थच असा की भगवान शिवांच्या स्मरणाने चित्तरूपी आपल्या सागरावर किंवा डोहावरती येणाऱ्या आनंदाच्या लहरींचं विवरण असाच त्याचा त्या शब्दाचा अर्थ आहे. आणि तोच आपण अनुभवतो प्रत्यक्ष हा ग्रंथ वाचताना, कारण इतकं सुंदर विवरण आलंय, इतकं भारीचं विवरण आलंय की आपल्याला असं वाटत राहतं की अरे काय त्या भगवान शिवांचं स्वरूप आहे आणि किती देखण्या पद्धतीने त्यांनी ते विवरण केलेलं आहे. यात एक श्लोक परमपूज्य श्री दादा शेवटी सांगतात की तो शिवपुराणातला श्लोक आहे, तो मी मुद्दामून या सर्व माहितीच्या शेवटी सांगतोय. महादेव महादेव महादेवेति यो वदेत एकेनैव भवेन् मुक्तीर् द्वाभ्याम शंभुर्ऋणी भवेत्. भगवान शिवांची भक्ती प्रकट होणं हे त्यांच्या कृपाप्रसादाचं खरं स्वरूप आहे आणि शक्तिपाताचंही तेच लक्षण आहे. अंतःकरणामध्ये प्रेम भक्तीचा उदय होणं हे मुख्य लक्षण मानलेलं आहे शक्तिपाताचं. हेच या श्लोकाच्या उत्तरार्धामध्ये भगवान श्रीमदाद्य शंकराचार्य स्वामी महाराजांनी कसं सांगितले हे दादांनी शेवटी या पूर्ण ग्रंथाच्या विवरणाच्या चौथ्या प्रवचनाच्या शेवटी सांगितलेलं आहे. ती शिवभक्ती अंतःकरणात प्रकट होणं याच्यासाठी सद्गुरूंची कृपाच पाहिजे आणि त्या सद्गुरूंच्या कृपेने शिवभक्ती प्रकट होते, प्रेमभक्ती प्रकट होते, तो प्रेमशक्तीचा शक्तिपात होतो आणि त्यानंतर जे प्राप्त होतं ते भगवान शिवांचं स्वरूप प्राप्त होतं. ते या श्लोकातच पुन्हा विवरण आलेलं आहे त्याचं. त्यात ते म्हणतात महादेव महादेव महादेवेति यो वदति. 3 वेळा जो महादेव म्हणतो, महादेवांचं नाव घेतो, त्याला त्यातल्या एका पहिल्या महादेव या नावाच्या एका उच्चारानेच त्याला मुक्ती प्राप्त झालेली असते. पुढच्या 2 उच्चारांनी भगवान शिवच त्याचे ऋणी होऊन राहतात, असं त्या शिवपुराणातला श्लोक आहे. आपण आजच्या या महाशिवरात्रीच्या निमित्ताने हेच साधायचे की आपल्याला भगवान शिवांची भक्ती प्राप्त व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी सद्गुरूंची कृपा व्हायला पाहिजे, त्यांच्याकडून तो प्रेमशक्तीचा शक्तिपात व्हायला पाहिजे. आणि याचं सगळं विवरण आचार्यांच्या या एका श्लोकाच्या निमित्ताने परमपूज्य श्री दादांनी या ग्रंथात केलंय. यात त्यांच्या शिवांच्या औदार्याचं विशेष वर्णन करतात दादा. मी परमपूज्य श्री दादांनीच इतरत्र म्हणजे त्यांच्या अभंग निरूपण खंड चतुर्थ या ह्याच्यातील शिवभोळा चक्रवर्ती या नाथ महाराजांच्या अभंगाची वर्णनात सांगितलेली एक गोष्ट मुद्दामून सांगतो आणि या छोट्याशा व्हिडिओला शेवट करतो व्हिडिओचा. भगवान शिव कसे आहेत तर ते परम उदार आहेत. या संदर्भातली एक घडलेली घटना अशी आहे की एक भगवान शिवांचं अतिशय असं भव्य किंवा श्रीमंत असं छान वैभव संपन्न असं एक मंदिर होतं. एकदा एक चोर त्या मंदिरात गेला, दर्शनाच्या अपेक्षेने गेला, म्हणजे त्याला चोरीच करायची होती पण दर्शनार्थी म्हणून तिथं गेला. त्याला असं लक्षात आलं की त्या भगवान शिवांच्या शिवपिंडीवर एक रत्नजडित असं अभिषेक पात्र टांगलेलं आहे. त्यांनी विचार केला छोट्या मोठ्या चोऱ्या करण्यापेक्षा हे एकदाच रत्नजडित पात्र जर घेतलं तर परत आयुष्यात आपल्याला चोरी करायची वेळच येणार नाही कधी, एक सगळ्याच आयुष्याचं भलं होईल आपल्या. म्हणून तो तिथं लपून बसला. सगळी गर्दी ओसरून गेल्यावर रात्रीच्या वेळेला त्यांनी प्रयत्न करायचं ठरवलं की हे चोरून घेऊन जाऊया आपण. तो तिथं गेला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की ते उंच आहे खूप आणि त्या अभिषेक पात्रापर्यंत आपण पोचूच शकत नाही. म्हणून मग त्यांनी विचार केला कसं काढणार, मग तिथं दिसं काही शिडी बिडी काहीच नव्हती. म्हणून तो भगवान शिवांच्या त्या पिंडीवरच चढला. त्या पिंडीची जी शाळुंका असते, जी ज्याच्यातनं पाणी वाहतं, जी शाळुंका आहे ती भगवतीचं स्वरूप मानलेली आहे, भगवती पार्वतीचं स्वरूप आहे. तो त्या पिंडी त्या म्हणजे शाळुंकेवरती पाय देऊन उभा राहिल्यावर भगवती पार्वती माता चिडली आणि ती भगवान शिवांना म्हणाली, अहो देवा, हा माझ्या डोक्यावर पाय देऊन उभा राहिलेला आहे, तुमची जबाबदारी आहे, तुम्ही माझे पती आहात, त्याला शाप देऊन नष्ट करून टाका. तर भगवान शिव त्यांना म्हणाले, थांब जरा, आपण बघूया तो काय करतोय बघूया, थांबा जरा, इतका लगेच त्याला शाप नको द्यायला. पण त्या पिंडीवर म्हणजे त्या शाळुंकेवर उभा राहून सुद्धा त्याचा काही त्या हात पोचेना. आता पर्याय नाही म्हणून तो त्या भगवान शिवांच्या लिंगावरच दोन्ही पाय टाकून उभा राहिला. मग पार्वती माता देवांना म्हणाली, देवा आता तर बास, माझं सोडा, तो तुमच्याच डोक्यावर पाय ठेवून उभा राहिलेला आहे, तुम्हाला काय आहे की नाही, त्याचा आत्ताच्या आत्ता शाप देऊन त्याला पूर्ण नष्ट करून टाका. तर देव स्मितहास्य करीत त्यांच्याकडे बघून म्हणाले, अगं मी नाही असं करू शकत म्हणाले, कारण कोणत्या का निमित्ताने एखाद्याने त्याचा सगळा भार जर माझ्यावर टाकला तर त्याला मोक्ष दिल्याशिवाय मी काही दुसरं देऊच शकत नाही. त्याचं कल्याणच केलं पाहिजे, कारण माझं नावच शिव आहे. मी त्याचं कल्याणच करेन, त्याचं पूर्ण आयुष्य सुखाचंच करायला पाहिजे, कारण त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे मला त्यांनी जे केलंय. असा जर भार आपल्याला त्यांच्यावरती टाकला आला तर ते मात्र उदारांची शिरोमणी आहेत. हा भार आपण त्यांच्यावर टाकला तर ते आपल्या कृपेने आपल्यालाही तो मोक्षाचा, त्यांच्या कृपेचा, त्यांच्या प्रेमभक्तीचा प्रसाद देतील. आणि आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने, या ग्रंथाच्या अभ्यासाच्या निमित्ताने तेच तत्व आपल्याही हृदयात प्रकट होईल की आपल्याला शिवभक्ती साधली पाहिजे. तर हा संदेश या निमित्ताने देतो. आणि हा जो चित्तडोहावरील आनंदलहरी हा जो ग्रंथ आहे तो आवर्जून सर्वच शिवोपासकांनी, साधकांनी आणि अभ्यासकांनी सगळ्यांनीच अभ्यासावा असा आहे. कारण या ग्रंथामध्ये शिवतत्वाचं अतिशय देखणं रूप प्रकट झालेलं आहे, जे आपल्याला इतरत्र कुठे एकत्र बघायला मिळणार नाही, कारण अनेक ग्रंथांचे संदर्भ त्याच्यात परमपूज्य श्री दादांनी दिलेले आहेत. एवढं सगळं आपण आपल्या प्रयत्नांनी मिळवू नाही शकणार, ते एकत्र आपल्याला मिळतंय. त्यामुळे हा श्री वामनराज प्रकाशनाचा ग्रंथ या निमित्ताने आवर्जून घेऊन अभ्यासा, त्यातील शिवतत्वाचं रहस्य जाणून घ्या सगळ्यांनी, अशी मी आपल्याला विनंती करतो. नमः पूर्णाय शंभवे.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानि शंकर शिव शंकर शंभो.